Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
अपना भिडू, अपना भिडू, जय जवान, जय जवान.
प्रहारचा जल्लोष शहापुरात. शहापुरात प्रहार पदाधिकारी मेळावा मोठ्या जल्लोषात संपन्न. अनेक युवकांचा प्रहारमध्ये प्रवेश. शहापुरातून मोठी बातमी. शहापुरात आज प्रहार जनशक्ती पक्षाचा पदाधिकारी मेळावा भातसा रेस्ट हाऊसमध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. या मेळाव्याचं अध्यक्षस्थान प्रहार तालुका अध्यक्ष वसंत पानसरे यांनी भूषवलं. यावेळी अनेक युवकांनी प्रहार पक्षात जाहीर प्रवेश करत पक्षाची ताकद वाढवली आहे. आगामी ठाणे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकींचं रणशिंग प्रहारने फुंकलं असून नामदार बच्चू कडू यांच्या आदेशानुसार प्रहार पक्ष पूर्ण ताकदीने मैदानात उतरणार आहे, असं तालुका अध्यक्ष वसंत पानसरे यांनी जाहीर केलं. मागील काही वर्षात शेतकरी, कामगार आणि दिव्यांग, निराधार आणि गोरगरिबांच्या प्रश्नांसाठी प्रहारने सातत्यानं आंदोलनं, मोर्चे आणि लढे उभारले. या कार्यामुळं प्रहार पक्षाचा जनाधार शहापूर शहरापासून ग्रामीण भागांपर्यंत झपाट्याने वाढतोय आणि युवकांचा प्रहारकडे ओघ वाढतोय. आजच्या मेळाव्यात 28 ऑक्टोबर रोजी नागपूरला होणाऱ्या आंदोलनावर सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी अनेक पदाधिकाऱ्यांची नवीन नियुक्ती जाहीर करून त्यांना जबाबदाऱ्या देण्यात आल्या. महिला पदाधिकारी आणि युवा कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. शहापुरात झालेल्या या मेळाव्यामुळे प्रहार पक्षाच्या संघटनेला नवसंजीवनी मिळाली आहे.
Breaking news Marathi, Mujra Khurpani, Shahapur.
Breaking news Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.